नमस्कार, मी doctor Avneesh Gupte, Vinayak spine hospital, Pune, Maharashtra. आज पुन्हा आपण एक मीटिंग करतोय. एक आपले इथे सगळे पेशंट मणकेवरचे उभे आहेत आणि इथे पहिल्यांदा उद्देश काय, हे मीटिंग करायचा, बोलायचा कारण काय ते आहे की महाराष्ट्रामध्ये आमचं महाराष्ट्र मिशन काय आहे की पूर्ण महाराष्ट्र बरा करायचे, कोणाला मणक्याचा त्रास नसावा महाराष्ट्रामध्ये. आणि ह्याला आपण नंतर भारत मिशन मध्ये बदल करणार आहोत. पहिले महाराष्ट्र मिशन म्हणजे जे लोकांना भीती आहे की मणक्याचा पेशंट बरा होत नाही किंवा ट्रीटमेंट होत नाही, ऑपरेशन झालं की काय झोपून राहणार, उठणार नाही, किंवा लोक असं म्हणतात मणक्याचं ऑपरेशन केले पण नाही पाहिजे, ज्यांचे ज्यांचे झाले ते झोपूनच गेलेले आहे. खरं आहे, आणि हॉस्पिटल थोडा वेगळ्या पद्धतीचे आहे. ऑपरेशन करून माणूस चालतो, हे सांगायचं आमचं तात्पर्य आहे. आज जेवढे पेशंट आहेत सगळे उभे आहेत आणि ते आता आपल्यासोबत बोलणार आहेत. आमचं महाराष्ट्र मिशन आहे, पोलिओ गायब झाला गव्हर्नमेंटची मेहनतद्वारे, मुलांना ड्रॉप दिले, लहान मुलांना ड्रॉप पाजले आणि पोलिओ पूर्णपणे गायब झाला. आता पोलिओ भारतात कुठे नाही. तसं आमची इच्छा आहे की सर्व पेशंट मणक्यांचे बरे झाले पाहिजे आणि कोणी पेशंट ट्रीटमेंट न भेटल्यामुळे किंवा चुकी ट्रीटमेंट झाल्यामुळे किंवा भीतीपोटीमुळे निर्णय घेतल्यामुळे झोपून नाही गेला पाहिजे. हे आमचा उद्देश आहे. कितीही लोक आहेत दर ओपीडीला येतात, किरकोळ ऑपरेशन आहे, थोडी शिरदाब आहे, पण आता झोपू नये. का वेळेवर निर्णय घेतला नाही किंवा आमच्याकडनं भेटून जरी गेले तरी गावीला कोणीतरी भीती घातली, तुम्ही जेवढं चालता तेवढं पण चालणार नाही, त्यांनी निर्णय घेतला नाही आणि आज ते पूर्ण झोपूनच आहे. ते झोपून म्हणजे कुटुंब झोपून आहे. एक करता व्यक्ती झोपलं, भले लेडीज असो किंवा पुरुष, झोपलं म्हणजे कुटुंब झोपलं. आमचं म्हणणं आहे, आज आमच्या चर्चेचा विषय काय आहे की कोणी व्यक्ती ट्रीटमेंट नाही भेटल्यामुळे झोपून नाही गेला पाहिजे आणि त्यांचं कायमचं नुकसान नाही झालं पाहिजे. तर आज आपण इंटरव्ह्यू चालू करतोय आपले पेशंट सोबत. या आठवड्याचे पेशंट आहेत, मागच्या आठवड्याचा इंटरव्ह्यू मागच्या आठवड्यात पेशंट सोबत होता आणि आता पेशंट पहिले दाखवतो सुरुवातीला विरुद्ध दिशेला. हे पेशंट आता ऑपरेशन करायचे आहे, हे आज आणि काल ऍडमिट झालेले पेशंट आहेत, यांच्या उद्या परवा ऑपरेशन होऊन ते पण यांच्यासारखे एक नंबर ठणठणीत होणार आहे. आता हे जे हे पण आहे यांचं पण विना ऑपरेशन. आता हे मी सत्य सांगतो, नुसतं मी ऑपरेशन करत नाही, मी विना ऑपरेशनचे पण ट्रीटमेंट करतो मणक्यावरती. निम्म पेशंट आपल्याकडे जे येतात MRI मध्ये स्कॅनिंग मध्ये जर आम्हाला दिसला एवढा मोठा शिरदाब नाही आहे आणि त्यांचं ऑपरेशन टळू शकेल तर त्यासाठी पण आपल्याकडे रोबोटिक ट्रीटमेंट आहे, ज्यांना करून ट्रीटमेंट देऊन आम्ही विना ऑपरेशनने पण पेशंट बरा करतो. आता हे भाऊ त्याचं उदाहरण आहे, त्यांना किती फरक पडला आहे हे ते सांगतील. आणि सर्वात महत्वाचं आहे, त्यांना एक सुई पण नाही आहे.
हाताला बघितलं कुठे सलाईन इंजेक्शन काय नाही. तुम्हाला काही सुई दिली का ऍडमिट झाल्यापासून? तुम्हाला किती दिवस झाले ऍडमिट करून?
शनिवारी.
कसं वाटतं?
एकदम केलं.
आवाज
केलं चांगलं केलं.
चांगला वाटतं ना? गाव कुठलं?
गेवराई.
म्हणजे
तालुका गेवराई, जिल्हा बीड.
बीडचे पेशंट. तर ज्यांना आपलं रोबोटिक ट्रीटमेंट आणि मॅक्स ट्रीटमेंट देऊन त्यांना चांगला फरक पडलाय. आज त्यांचा 5वा दिवस आहे, अजून 2 दिवसाची ट्रीटमेंट शिल्लक आहे. त्यांना जेवढा फरक आहे अजून त्याच्यापेक्षा जास्त फरक पडणार. आमच्याकडे पेशंट निम्मा बिना ऑपरेशनचे असतात, निम्मा ऑपरेशनचे असतात, सर्वांच्या ऑपरेशनची गरज पडत नाही. आता साहेबांचं नाव सांगा, नाव सांगा.
बाळू आनंद आठवले, राहणार डोंगराव, तालुका हवेली, जिल्हा पुणे.
हवेलीचे आहेत. ऑपरेशन त्यांचं झालेलं आहे, दोन्ही ऑपरेशन सक्सेस आहे, मानेचे कमरेचे दोन्ही ऑपरेशन एका दिवशी करण्यात आलेले आहे आणि एका भुलाखाली एका दिवशी. म्हणजे आता हे डबल ऑपरेशन एका दिवशी करण्यात काय फायदा होतो? पहिले एक केलं, नंतर 6 महिने दुसरा केला, परत पेशंटच्या डोक्यात परत जायचं ऑपरेशन, नातेवाईकांना परत वेळ काढायचा आठवडाभराचा, परत पुढे थोडं घ्यायचं, परत तपासणी, रक्तलघवी परत चेक करणार, पेशंटला 6 दिवस राहायचं, थोडं लोक जोडणार, लोक इथे येणार, सर्वांना थांबावं लागतं, मग फेर तपासणी करायची, प्रत्येकाला प्रत्येक जखमीची वेगळी फेर तपासणी होणार. एकदा केलं की संपलं, संध्याकाळी ऑपरेशन करून लगेच चालायला लागल्या. दोन्ही ठिकाणी शीर दबली होती, दोन्ही ठिकाणची शीर मोकळी करण्यात आलेली आहे. कसं वाटतं
हा, एकदम फ्रेश वाटतं, एकदम फ्रेश वाटतं.
तुम्हाला? कसं वाटतं?
नमस्कार, माझे नाव राहुल दिगंबर पडगान, जिल्हा वाशिम, तालुका मंगरुळपीर. मी इथं राहतो.
वाशिमचे वाशिम लांबून आले ते वाशिम.
तर मला सुद्धा 9 महिन्यापासून जवळपास दोन्ही पायाचा त्रास होता. दोन्ही पाय बधीर होते. दोन ऑपरेशन एकाच दिवशी एकाच वेळी झाले आणि त्यामुळे मला अतिशय चांगलं वाटायला लागलं. फिरणं वगैरे सगळं व्यवस्थित आहे, काही त्रास नाही.
त्यांच्या पाठीच्या आणि कमरेच्या, आता फक्त सांगतो की मणक्याचे 3 भाग असतात, मान, पाठ, कंबर. मानेचे 7 मणके असतात, पाठीचे 12 मणके असतात, कमरेचे 5 मणके असतात आणि सगळ्यात शेवटी असतो माकड हाड. तर त्यांच्या पाठीच्या कमरेचं ऑपरेशन एका दिवशी झालं आहे वेगळ्या ठिकाणी, यांच्या मानेच्या कमरेच्या वेगळ्या ठिकाणी झालेलं आहे. म्हणजे वारंवार बोलवायचेच नाही, एकदा झालं बरं, कायमचं परत येऊ नये, परत टेन्शन नाही, परत तपासणी करायची, परत अँटीबायोटिक भरायचे सारखं सारखं, ते नाही. एकदा दिलं संपलं विषय, घरी यायचे, संपलं विषय. आता एक काम करा, तुम्ही दोघे मिळून एकत्र चालून दाखवा, लोकांना कळेल की तुम्ही बरं झालेलं आहे. चला चला, कसं वाटतंय? तुमचं फौजी वाटतंय तुम्ही पूर्ण. फक्त यांचे पाय पूर्ण जड झाले होते, त्यांचे पाय पूर्ण जड झाले होते, आता त्यांचे पाय ऍटलीस्ट 80% बरे झाले. अजूनही कडकपणा आहे 20% महिन्यात पूर्ण 100% कव्हर होणार आहे. त्यांचं जवळ जवळ.
रामकृष्ण गायकी, गोगलगाव, गेवराई, बीडून आलेलो.
2 मिनिटचे.
दोन्ही पायाचे एकदम नसा जाम झाले. तर एक वर्षापासून त्रास होता, खूप त्रास होता आणि आता एकदम चांगलं वाटतं.
आता कसं वाटतंय ऑपरेशन नंतर?
3 दिवस झाले, सोमवार
आता इतक्यात ऑपरेशन झालेलं आहे 3 दिवसापूर्वी. आणि ऑपरेशन करून तुम्ही किती लवकर चालायला लागले?
नाही झालं 10 मिनिट.
ऑपरेशन करून 10 मिनिटात चालायला लागले. आणि जेव्हा तुम्ही 10 मिनिटात ऑपरेशन करून चालायला लागले, तुम्हाला किती फरक जाणवला?
फरक म्हणजे पहिल्यासारखं म्हणजे काहीच वाटलं नाही आता.
कोण बरं वाटलं? तिथे बोला, साहेबांना बोला,
पूर्ण बरं.
कोण बरं वाटलं? चालून दाखवा ना, कसं माहित पडणार आहे तुम्ही कोण बरं आहे. त्यांचं हाईट बघा, वजन बघा, म्हणजे खूप चॅलेंज होती. हाईट पण जास्त आहे. आता तुमच्या आठवड्यात थोडेसे हाईट वाले पेशंट जास्त आहे. हाईट पण जास्त आहे, खूप खोलपर्यंत जावं लागलं आम्हाला आणि वजन पण जास्त आहे. चला ओके, हरकत नाही. तरुण आहे तसं, पण वजन एवढं वाढवलंय, पण हाईट पण आहे त्यांची चांगली.
वजन.
हो, काका बोलतो, बोला.
नमस्कार, मी देवदास निवृत्ती आंबोरे. माझं ऑपरेशन सोमवारी झालेलं आहे. त्या दिवशीच मी 10 मिनिटात चाललेलो आहे. 10 मिनिटात चाललो आहे, काही वाटत नाही. माझं इथं कमरेची गादी सरकल्यामुळे माझं मांडी आणि हा पाय दुखत होता, पण ऑपरेशन झाल्यामुळे ते क्लिअर झालेलं आहे. आणि हे दुखत होतं, याचं ऑपरेशन केलं, मग थोडं दुखते ते बी चालून गेलं.
काही गोष्टी कमी होत चालल्या, बाकी हरकत नाही. आता काकांचं काय म्हणणं आहे की आता इतक्यात सोमवारी म्हणजे 3 दिवसापूर्वी 4 दिवसापूर्वी ऑपरेशन झालेलं आहे. आणि वय बघा सर्वात महत्वाचा, मानेचा कमरेच्या दोन्ही ऑपरेशन एका दिवशी ह्या वयातल्या पेशंटचे तुम्ही कुठेही तुम्हाला पाहायला भेटणार नाही, जगाभरात कुठे भेटणार नाही. जगाभरात आम्ही चॅलेंज करतो, कुणी करत नाही एका वेळी. वयस्कर लोकांच्या शक्यतो मणक्याचं ऑपरेशन लोक करत नाही की भीती वाटतो म्हणून. आणि ह्यांचं डबल आहे, एका गेल्यानंतर बंद केल्यानंतर त्याच वेळी दुसरा, एका दिवशी एका टायमाला एका मुलाखाली ऑपरेशन करून. काकांचं म्हणणं हे नीट ऐका, ज्यांनी ऐकलं नसेल, 10 मिनिटात चालायला लागले क्लिअर, 10 मिनिटात चालायला लागले.
10.
10 मिनिटात तुम्हाला, 10 मिनिटात तुम्हाला चालताना पेशंट कुठेही जगातला दिसणार नाही मणक्यांचा. लोकांना कुठेही जरी मणक्याचं ऑपरेशन केलं तरी काही महिने झोपून ठेवावं लागतं आणि ते चालत नाही. आणि काका 10 मिनिटात क्लिअर झाले आणि आता चालू दाखवते. चला चालू दाखवा, चला एक राऊंड मारा जोरात, एक राऊंड मारा, ठेवा.
या इकडे पण.
फास्ट चालायचं. या काका, तुम्ही काल जसं दाखवलं होतं इथे, इथे काल जसं चालत होते फास्ट, कसं झालं? काल जसं चालत होतं, चप्पल काढा, हरकत नाही. मला चप्पल काढायची इच्छा आहे, चप्पल काढा, नो प्रॉब्लेम, तुमचं चॉईस राहील.
हा, आता चप्पल त्यांना सूट नव्हती, आता दुप्पट त्रास झाला. आता हे पेशंटचे सगळे व्याधी गेलेली आहे. वेदना होत्या कमरेपासून पायापर्यंत, शीर चमकत होती, धंदा लागत होते, हाताला त्रास होता, पायाला होता, हे सर्व पण पूर्णपणे राहिलेलं आहे आणि हे कायमचा राहिलेलं आहे. म्हणजे ह्या जन्मामध्ये परत त्यांना त्रास आता मणक्यांचा होणार नाही. जोपर्यंत जिवंत आहे ते देवाला माहिती किती दिवस जिवंत आहे, पण जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत मणक्याचा त्रास परत नाही होणार आणि आनंदी राहणार, मोकळे राहणार. नेक्स्ट हा काय माईक घ्या साहेब, काकू काकू थांबली इथे बोलायला. जोरात बोला, ते व्यक्तीला बोलायचं, तो ऑलरेडी शूटिंग करत होता. बोला काकू, आवाज तुमच्याकडे माझ्याकडे
जोरात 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 सुलोचना.
वय किती वय आणि गाव कुठलं आहे?
हिंगोली.
हिंगोली म्हणून.
हा, हिंगोली जिल्ह्यात.
हिंगोली जिल्हा झाले. हिंगोली, हिंगोली माहिती खूप लांब आहे, तिथं आलेलं आहे. ऑपरेशन करून कसं वाटलं तुम्हाला? चांगलं वाटलं? काकू खूप सरळ आहे, फार कमी बोलताय. त्यांना बोलताना मी कधी ऐकलं सुद्धा नाही कधी. आणि खूप मोठा गॅप होता कमरेला, प्रचंड आले होते, झोपून आले होते, ते चालत नव्हते. ऑपरेशन करून कसं वाटलं तुम्हाला? ऑपरेशनच्या आधी किती त्रास होता? चालायला जमत होतं का हे सांगा ना. तुम्ही एवढं पण चालत नव्हतं, आता किती चालतात? चालू दाखव. लोकांना विश्वास कसं बसणार की तुम्ही चालायला लागले, तरुण झालेले आहे तुम्ही, मला कसं माहित पडणार आहे? चालू दाखव काय. म्हातारे काकू आहेत, त्यांना मणक्याचा त्रास प्रचंड होता. मी MRI त्यांना दाखवलं, म्हणजे घरच्या लोकांना दाखवलं, इतकी शीर ती पूर्ण पॅक झाली होती, पातळ झाली होती. म्हणजे मला असं वाटतं कमीत कमी 10, 15, 20 वर्षापासून त्यांनी अंगावर श्रम केला असणार आहे, तर एवढा मोठा गॅप शीर दाखवणार नाही. किती वर्षापासून त्रास होता? फक्त 2 वर्ष. 2 वर्ष जास्त आला असेल. जे पद्धतीने शीर चोकअप होती ते फार वेळ लागली करायला. तिसरे चौथ्या मणकेमध्ये सर्वात जास्त वेळ गेली, बाकी ठिकाणी पण होतं, पण तिसरे चौथ्या कमरेच्या मणक्याच्या मध्ये पूर्ण मांस घुसला होता आतमध्ये, ते काढण्यात आलेलं आहे. आणि बाकी ठिकाणी पण जे थोडा दाब होतं ते पण काढण्यात आलं, पण टेन्शन नाही. भावाचं ऑपरेशन, हे दोन्ही पेशंटचं ऑपरेशन काल झालं, अगदी किरकोळ ऑपरेशन आहे, वेळ गेली ऑपरेशन मध्ये. त्यांचं मानेचं ऑपरेशन आहे, इथून केलं, म्हणून केलेलं, इथून नाही केलं मणक्याचं ऑपरेशन. मानेचं ऑपरेशन इथून गेलो एक दुर्बीण पद्धतीने ते गेलो, एकही त्यांना टाका नाही, चिरफाड नाही, काहीच नाही, ब्लिडिंगच नाही, काहीच नाही. ऑपरेशन करून 2 गादी त्यांची पूर्ण सरकली होती, दोन्ही गादी बदलण्यात आली, नवीन टाकण्यात आली, ती गादी चेंज केली मणक्याची. आणि कालच ऑपरेशन केलं, काल उशीर संध्याकाळी 7, 8, 9 वाजता त्यांना ऑपरेशन थिएटरच्या बाहेर काढलं संध्याकाळी. ऑपरेशन करून कसं वाटलं? तुमचं नाव सांगा आणि पत्ता सांगा.
वैभव
गायकवाड,
वैभव गायकवाड, सोलापूर, वैराग सोलापूर.
सोलापूरचे कसं वाटलं?
तर मला सुरुवातीला मला साहेबांना झोप झाला होता अपघातामध्ये. 2 सालाची होण्याचा मला वाटलं, पण मी नंतर थोडा थोडा जाऊन MRI वगैरे काढला. त्यानंतर मला प्रॉब्लेम आहे, माझ्या थेरपी घेतली, पण मला काही फरक पडला नाही. मला त्याने ऑपरेशन करायला ये म्हणून सांगितलं होतं, पण माझं धाडस ऑपरेशन करण्यासाठी झालं सोलापूरला. नंतर मी सरांचं उद्घाटन झालेलं यूट्यूबला पाठीमागे व्हिडिओ पाहिला होता. उद्घाटन नंतर हॉस्पिटल उंटरी झाल्यानंतर त्यावेळेस तुम्ही व्हिडिओ बघितला होता तुम्ही तुमचा, आणि मी ठरवलं की मला शंभर टक्के यायचं.
आनंद झाला का नाही?
करता.
आनंद झाला की नाही?
हो सर, एकदम आनंद.
आता मानेचं आहे तर मी हाताची पण ताकद चेक करणार इथे आणि पायाची ताकद पण चेक करणार, कारण मानेला धक्का बसला चुकून ऑपरेशनमध्ये तर चारी हातपाय बंद होऊ शकतो. किंवा जे ऑपरेशन वेळेवर करत नाही मानेच्या गॅपमध्ये त्यांना चारी हातपायला त्रास चालू होतो, टप्प्याटप्प्याने चारी हातपाय बंद पडतात आणि ते पॅरालिस पर्यंत जातात. साहेबांचं तसं काय झालं नाही. आता शिर मोकळी आहे, चारी हातपायची शिर मोकळी करण्यात आली कालच. चालू दाखवा. वा, हे वाटत पण नाही पेशंट आहे, फक्त पट्टा आहे, नाही तर पेशंट वाटत नाही. पट्टा आहे म्हणून वाटते पेशंट आणि हॉस्पिटलचा ड्रेस आहे, बाकी पेशंट म्हणून त्यांच्यासोबत काहीच नाही आहे. चालण्यात काय प्रॉब्लेम नाही. हात वर खाली करा, हात असं हलवा. Very good, very good. साहेबांचं ऑपरेशन पण काल सकाळी झाला, त्यांच्या संध्याकाळी झाला. त्यांचं सकाळी ऑपरेशन मध्ये काय होतं की त्यांना गादी सरकली होती. आता त्यांचं कालच ऑपरेशन झालेलं आहे, त्यांची पायाची ताकद गेली होती पूर्ण गादी सरकल्यामुळे. नॉर्मली मानेची कमरेची गादी आपण रेग्युलर करतो ऑपरेशन, खूप कॉमन ऑपरेशन आहे. ह्यांची पाठीची गादी सरकली, पाठीची गादी खूप कमी लोकांची सरकते आणि त्याचं कारण वेगळं आहे त्याप्रमाणे, कारण आपली बरगड्या प्रत्येक मणक्याला जोडलेल्या असतात, ते झटके बसत नाही. मान मोकळी असते, कमर मोकळी असते, तिथे गादी सरकण्याचे चान्सेस शक्यता जास्त असते. आता त्यांची पाठीची गादी सरकली, ते खूप अनकॉमन आहे, म्हणजे फार कमी लोकांना असते. कालच ऑपरेशन केलंय, त्यांचा एक पाय डावा पाय म्हणून असा बधीर झाला होता, बँड पण होत नव्हता आणि उभा राहता येत नव्हता.
डावा. काहीच नाही. डाव्या पायामध्ये काहीच शिरा ना काय असं डाव्याला बांधल्यासारखं झालं होतं, काहीच अवसान नव्हतं. त्याला काल झालं.
कालच ऑपरेशन केलंय, आता 24 तास झाले ऑपरेशन करून. कसं वाटतंय तुम्हाला?
बरं वाटतं.
किती बरं वाटतं?
80% तरी.
80% बरं. अजून त्यांची फिजिओथेरपी भरपूर घ्यावी लागणार आहे, कारण त्यांनी निर्णय पायाची ताकद कमी झाल्यानंतर घेतलाय. 80% 24 तासात फरक आहे, तर उद्यापर्यंत 100% होऊनच जाईल नवीन पेशंट चालून दाखवा. तर एवढं चालणं चालणार नाही, थोडं हळू चालणार आहे. पण त्यांचे चालायचं झिरो होतं, ते चालत आलेच नाही माझ्याकडे, ते पाय बंद करून आले माझ्याकडे.
कुठे राहिला साहेब?
मी लातूरून आलो.
लातूर. अख्खा महाराष्ट्र इकडे तुम्हाला दिसणार, बीड, लातूर, काय काय कुठून कुठून आले आपण? परभणी, वाशिम, हिंगोली, हिंगोली. आनंद आहे की नाही?
हां.
आता बोलल्यावर काही गरज नाही आहे. शीर मोकळी केली, थोडे भीत होते चालायला. मी थोडासा त्यांना ब्रेन वॉश केलं, त्यांना फरक पडलेला आहे. माझ्या बोलल्यावरती पण अजून थोडा खंबीरपणा आलाय. तर ते उभं राहायला तयार होते, दोन भीती पडणार, भीती होती ना, तर त्यांचा पाय कमजोर होता. त्यांना वाटतं असं चालायला लागल्यानंतर लक्षात आलं असेल पायाची प्रगती झाली बऱ्यापैकी.
आणि
काल सकाळी ऑपरेशन केलं, परवापर्यंत पायाचे चालत होते का तुम्ही?
काहीच नाही, चालत नव्हतं पाहायचं.
चेहऱ्यावरती दिसते, बोलायची गरज नाही. चेहरा आपण चेहरा ओळखू शकतो, चेहरा वाचता आला पाहिजे. चेहऱ्यावरती जे एक्सप्रेशन आहे, चेहऱ्यावरती जे दिसतो, भाव दिसतात, त्याच्यावर समजलं पाहिजे किती फरक आहे. खरे खरे खरे.
घरी.
तर इथे मला एवढंच बोलायचं होतं आजच्या मीटिंगमध्ये की आज आपली जे मीटिंग झालेली आहे त्याच्यावरती जर कमीत कमी मला वाटतं व्हिडिओ कमीत कमी 1 लाख व्यक्तीपर्यंत जाणार आहे. तेवढे लोकांचे मनातले विचार मणक्यांच्या बाबतीत जरी बदलत आले की ऑपरेशन बरा होऊ शकतो, किंवा एवढं समजलं की हा आता मणकेमध्ये भीतीचं काय नाहीये, लोक उगीच भीती घालतात, एवढं जरी झाला तरी भरपूर कुटुंब बरे होतील, भरपूर कुटुंब बरे होतील. आणि महाराष्ट्रात नाही, आपली बातमी हळू टप्प्याटप्प्याने मी इथे टाकतो खाली, बाकी वेळेवर पैसे टाकतो खाली, तर भरपूर लोकांकडे भारतामध्ये जाणार आहे व्हिडिओ. तर आजचा व्हिडिओ खूप महत्वाचा आहे आणि असे व्हिडिओ मी दर गुरुवारी शक्यतो काढत राहतो. दररोज व्हिडिओ काढणं शक्य होत नाही आणि जेणेकरून लोकांना माहिती पडेल आणि लोक निर्णय घेऊ शकतात. विषय तुम्हाला काय बोलायचं मी कंटिन्यू करा, मी ओपीडी कंटिन्यू करतो. ठीक आहे, ओके, thank you, नमस्कार. मी जर ओपीडी कंटिन्यू करतो.
2च मिनिटं मावशी, 2 मिनिटं. आपलं विनायक हॉस्पिटल हे महाराष्ट्रातलं एकमेव रोबोटिक स्पाइन सेंटर आहे. बऱ्याच लोकांना मणक्याच्या आजाराबद्दल पूर्ण माहिती नसते की मणक्याचे उपचार कधी केले पाहिजे, कुठे केले पाहिजे. तर मणक्याचे उपचार करायच्या अगोदर तुम्हाला पॅरालिसिस झालेला नाही पाहिजे, लगेच स्वतःचा कंट्रोल गेलेला नाही पाहिजे, हातापायाची ताकद गेलेली नाही पाहिजे. त्याच्या आधी जर उपचार केले तर तुम्हाला डॉक्टर खात्रीशीर बरं करू शकता. पण उपचार घेताना कोणाकडे घ्यायचे तर डॉक्टरांची डिग्री एमबीबीएस, एमएस, एमसीएच असावी, डॉक्टरांना अनुभव जाणला पाहिजे. आपल्याकडे बघा, सगळ्या वयोगटाचे तुम्हाला पेशंट बघायला मिळाले. काही लोकांना वाटतं कमी वय असल्यानंतर या कमी वयात करायचं का, वय जास्त असल्यानंतर ह्या वयात करून करायचं काय. परंतु प्रत्येकाला वाटतं की मी चांगला चाललो पाहिजे, चांगलं फिरलं पाहिजे, माझं लाईफ चांगलं गेलं पाहिजे.
त्या दृष्टीनं जे आमचं महाराष्ट्र मिशन आहे, महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील कुठलाही मणक्याचा पेशंट बरा झाला पाहिजे, इतरांसारखा तो चांगला व्याप जगला पाहिजे, त्या मिशनमध्ये आपण पण सामील होऊ शकता. आता समजा हे जे 10-12 पेशंट आहेत हे बरे झाल्यानंतर यांना भेटायला येणारे यांचे नातेवाईक, गावातील लोक, मित्रमंडळी, तेवढ्या लोकांचा सुद्धा प्रचार आणि प्रसार होणार आहे. मणक्याचं ऑपरेशन केलं तर बरं होतं, घाबरायचं कारण नाही. तर आपल्या म्हणजे काय यंत्रसामुग्री आहे की जागतिक लेवलचं ऑपरेशन थिएटर आहे, MRIची मशीन 6 मिनिटामध्ये MRI हातात मिळतं. एखाद्याचं ऑपरेशन करायचं ठरलं तरी ऑपरेशन फायनल करायचं का नाही करायचं ही अजून एक टेस्टिंगची तपासणीची मशीन आहे. हाडात कॅल्शियम किती आहे, जर हाडात कॅल्शियम नसेल तर आपण 2 महिने थांबून, महिनाभर थांबून कॅल्शियम देऊन त्यांना कॅल्शियम वाढल्यानंतर ऑपरेशन करू शकतो. अंदाजे आंधळी बॅटिंग करून चालत नाही, त्यासाठी पण ही मशिनरी आहे. आणि सगळ्या तपासण्या एकाच छताखाली एकाच दिवशी सहज शक्य होतात, त्याच्यामुळे पेशंटचा वेळ, पैसा सगळं वाचतो. ह्या व्हिडिओमधून एकच सुचवायचे की ऑपरेशन तुम्ही जगात कुठेही करा, पण अशा ठिकाणी करा की ऑपरेशन नंतर तुम्हाला तासाभरात चालवलं जातं, परत ऑपरेशनची वेळ येणार नाही, खात्रीशीर ऑपरेशन केलं जाईल. अशा ठिकाणी तुम्ही डोळे झाकून ऑपरेशन करा, वेदनामुक्त व्हा. जशी ही लोक झालेत, आता बघा तुम्ही काही काही 2-3 पेशंटमध्ये पाहिलं, हे ST conductor आहेत, बरोबर आहे, ते शिक्षक आहेत. त्या लोकांचं का झालं काय, त्रास चालू झाला पण उपचार मिळायला वेळ गेला, निदान व्हायला वेळ गेला, नस दबली, त्याच्यानंतर हळूहळू चालण्यात बॅलन्स बिघडत गेला. आता बघा तो लहान बाळासारखा चालतो, एक 7-8 महिन्याच्या बाळा कसं नुसतं पाऊल टाकायला लागलं असं डुलतं ना, तसं तो डुलतोय. जोपर्यंत त्याच्या पायामध्ये ताकद येत नाही, लवचिकता येत नाही, तोपर्यंत तो आपल्यासारखा चालणार नाही. डॉक्टरांचं काम संपलं, डॉक्टरांनी उपचार चांगले केले, सगळं चांगलं केलं, पुढे त्यांना व्यायाम करणं गरजेचं आहे. फक्त सगळ्या गोष्टी डॉक्टरवरच ग्राह्य धरून नाही चालत. डॉक्टरांनी ऑपरेशन चांगले केल्यानंतर पुढे तुम्हाला सांगितलेलं व्यायाम बियाम काय जे सांगितलं पथ्य ते तुम्ही पाळलं पाहिजे. जसं बांधकामावर पाणी जास्त दिवस मारलं तर बांधकाम मजबूत होतं, तसं सांगितलेले व्यायाम पथ्य जर तुम्ही व्यवस्थित केली तुमची ऑपरेशनच्या कडचे स्नायू मजबूत होतात आणि परत गादी बाहेर येऊ शकत नाही. त्यासाठी डॉक्टर लोक जे सूचना देतात त्याचं पालन केलं पाहिजे. नाही तर इथून गेला दुसऱ्या दिवशी लगेच गाडी काढली सासवडीला गेला, गाडी तर तुम्ही ऑपरेशन नंतर लगेच चालू शकता, पण तुम्ही कशी चालवता, रस्ता कसा आहे याचा पण विचार केला पाहिजे. आमचे पेशंट पहिल्या दिवसापासून गाडी चालवू शकतात, परंतु आपल्याला आयुष्यभर गाडी चालवायची, सगळं काही करायचं, तर त्या काही गोष्टी प्रिकॉशन घेऊन केल्या पाहिजे. अचानक जड नाही उचललं पाहिजे कुठलं काही, 3-4 महिने तर पथ्य पाळलं पाहिजे, मांडी घालून नाही बसायचं, किरकोळ पथ्य असतात. आणि सांगितलेले मेडिकेशन पेशंटनी वेळेवर केली पाहिजे. मग पेशंट लाईफ लॉंग काही त्याला प्रॉब्लेम त्या ठिकाणी त्या गादीला येणार नाही. तर कुणीही अंगावरती दुखणं न काढता पॅरालिसिस होईल किंवा हातापायची ताकद जाईल असं घरी थांबू नका. आज मला कमीत कमी 30-40 फोन आले, त्याच्यामध्ये निम्मे लोक असे होते यार पायाने चप्पल गळून पडलेली तर समजत नाही, पाय बधीर होत चाललाय, पाय जड पडलाय. लक्षणं जो तो प्रत्येकाचे वेगवेगळे सांगतो, काय अंतर चाललं की मला बसावं वाटतंय. आणि हा त्रास कोणाला होतो? जास्त करून कष्टकरी लोकांना, जी जड कामं करतात, कष्टाचे कामं करतात त्यांनाच होतो. जो चांगल्या गाडीत बसतो, चांगल्या खुर्ची बसतो, त्याला कष्टाचं काम नाही, त्याला मणक्याचा त्रास व्हायचा संबंध नाही. तरी पण आपल्याकडे दोन प्रकारमध्ये पेशंट विभागले गेलेले आहेत, बिगर ऑपरेशनचे आणि ऑपरेशनचे. दोन्ही पेशंटला कालावधी तेवढाच लागतो. ज्यांना मशीनद्वारे उपचार आहेत त्यांना कुठलीही शारीरिक इजा नाही, इंजेक्शन नाही, सलाईन नाही, फाडतोड नाही, ते पण 7 दिवसात बरे होतात. ज्यांना गाडी सरकली किंवा मणक्यामध्ये काही बिघड झालेलं आहे त्यांना पण आपण ऑपरेशनद्वारे बरे करतो, ते पण 7 दिवसात बरे होतात. असं तुम्ही ह्या लोकांसारखं जर वेळेत उपचार घेतले तर लवकर बरे व्हा. ज्यांना कोणाला त्रास होतो त्यांनी विचार करून निर्णय घ्यावा आणि वेळेत बरं व्हावं. धन्यवाद.